छत्रपती शिवाजी महाराजांची सून म्हणजेच हंबीरराव मोहिते यांची तारा आणि राजाराम महाराज यांची पत्नी ही छत्रपती शिवाजी राजांच्या सून होत्या. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या पत्नी येसुबाई यांचा मुलगा राजाराम महाराज यांच्या त्या आई होत्या आणि छत्रपती संभाजी महाराज हे राजाराम महाराजांचे सावत्र भाऊ होते. तर हंबीरराव मोहिते यांची तारा यांच्याबद्दल माहिती सांगायचे झाले तर हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती होते आणि महाराणी ताराबाई म्हणजेच छत्रपती राजाराम महाराज यांच्या पत्नी यांचे ते वडील होते. त्यांनी मराठा साम्राज्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू आणि पराक्रमी सरसेनापती होते. त्यांनी त्यांनी वाई प्रांताच्या परिसरात मुघल सेनापती द सर्जा खानाचा पराक्रम केला होता. दुर्दैवाने एका लढाईत तोफागोळ्याने त्यांना गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पराक्रमाची नोंद म्हणून त्यांच्या तलवारीवर चांदणीचे प्रतीक कोरले होते असे म्हटले जाते. महाराणी ताराबाई त्या छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी तर होत्याच, त्या एक शूर आणि धिटकी राणी म्हणूनही ओळखल्या जातात. त्यांनी अनेक लढायांमध्ये औरंगजेबाच्या सैन्याला हरवले आणि मराठा साम्राज्याचा विस्तार केला. छत्रपती संभा शिवाजी महाराजांनंतर मराठा गादी कायम राहावी यासाठी त्यांनी सतत प्रयत्न केले. त्यांचा जन्म हंबीरराव मोहिते यांच्या घरी झाला होता. औसाजी तथा हंबीरराव मोहिते सोळाशे तीस तळवी बीड महाराष्ट्र, सोळाशे सत्याऐंशी वाई महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती होते. प्रतापराव गुजरांच्या मृत्यूनंतर सरसेनापतीपदी त्यांची नेमणूक इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झाली होती. बहलोल खानाशी लढताना तत्कालीन सरसेनापती प्रतापराव गुजरांनी चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी वीरमरण पत्करल्यानंतर हंसाजी मोहिते यांनी यांची नेमणूक हंबीरराव या चौ चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी वीरमरण पत्करल्यानंतर हंसाजी मोहिते यांची नेमणूक हंबीरराव या किताबनीशी झाली. नेसरीच्या लढाईनंतर हंबीररावांनी आदिलशाही सेने सेनेवर जबरदस्त हट उलटा हल्ला केला आणि शत्रूला विजय विजापूरपर्यंत पिटाळून लावले. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोयराबाईंनी हंबीररावांना संभाजी महाराजांऐवजी स्वतःचे पुत्र राजाराम महाराजांना सिंहासनावर बसवण्याची सूचना केली. परंतु हंबीररावांनी शिवाजी महाराजांनी केलेल्या वारसानाम्याचा वारसनाम्याचा आदर करीत स्वतःच्या बहिणीस डावलून संभाजी महाराजांशी हातमिळवणी केली. यामुळे हे सत्तांतरण अधिक रक्त रक्तरंजित झालेले नाही. सन सोळाशे सत्याऐंशी मध्ये झालेल्या वाईच्या वाईच्या लढाईत तोफेचा गोळा लावून हंबीरराव धा धारातीर्थी पडले. महाराजांच्या द्वितीय पत्नी सोयराबाई या हंबीरराव मोहितेंच्या भगिनी होत्या. हंबीररावांच्या कन्या महाराणी ताराबाई ह्या राजाराम महाराजांच्या पत्नी होत्या. या नात्याने हंबीरराव शिवाजी महाराजांचे व्याही होत. म्हणजेच महाराणी सोयराबाईंनी आपली भाची हंबीरराव म्हणजेच हंबीरराव मोहिते यांची मुलगी महाराणी ताराबाई ह्या राजाराम महाराजांच्या पत्नी करून घेतल्या. म्हणजेच सोयराबाईंनी आपली आपली भाची आपली सून करून घेतली या नात्याने. म्हणजेच हंबीरराव मोहिते हे शिवाजी महाराजांचे वेही झाले. म्हणजेच हंबीरराव मोहिते हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मेवणे झाले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठ पत्न्या त्यातील महाराणी येसुबाई या छत्रपती शिवाजी महाराजांच्या द्वितीय पत्नी आणि हंबीरराव मोहिते यांच्या बहीण होत्या. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.